Smart Ahmednagar News.
Sangli शहर पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने समवेत आरोपी जेरबंद. दिनांक 31/3/2025 रोजी रात्री 10:30च्या वेळी व ठिकाणी यातील आरोपीत मजकूर याने फिर्यादी यांच्या घरामध्ये पेंटिंग काम करत असताना फिर्यादीच्या घरामध्ये कपाटातील वरील वर्णनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोहेकॉ 1878 सतीश कोळेकर हे करीत आहे. मा उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली व पोनी संजय मोरे यांनी गुन्हा घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा संशयित मलिक रेहान जिलानी कुडचीकर याने केला असल्याचे माहिती मिळाली. त्याप्रमाणे संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसोसीने तपास करून गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच सदर सोने चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर 4 तासामध्ये आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. त्याच्याकडे चौकशी करता त्याने सोने चोरी करून मुथूट फायनान्स व IIFL finance, Shivaji road, Miraj येथे ठेवले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस अटक करून पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल मुथूट फायनान्स व IIFL finance, Shivaji road, Miraj यांच्याकडून हस्तगत केले आहे. तसेच पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की फायनान्स व बँक यांनी सोने गहाण ठेवतेवेळी सोने खरेदीच्या पावत्या घेऊन सोने तारण कर्ज देण्यात यावे. 1,20,000 रुपये, एक 23 ग्रॅम वजनाचे सोन्याचा नेकलेस तसेच 20,000 रुपये, 3.5 ग्रॅम वजनाचे एक जोडी सोन्याची कर्णफुले असा एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, श्रीमती एम विमला, SDPO उपविभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोहेकॉ कोळेकर, पोहेकॉ पाटील, पोहेकॉ लिंबळे, पोहेकॉ शिंदे तसेच पोकॉ कांबळे, पोकॉ गळवे, पोकॉ पुजारी, पोकॉ कोळी, पोकॉ सटाले, पोकॉ कोळी, पोकॉ साळुंखे आदींनी ही कारवाई केली आहे.